मित्रांनो, मराठी बिग बॉस आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग मराठी बिग बॉसची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला या 8 सदस्यापैकी कोण विनर वाटतं तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर बिग बॉसने जबरदस्त असा टास्क दिलेला असतो. बिग बॉस म्हणत असतात की काही सदस्य हे सांगकामी असतील आणि काही सदस्य हे त्यांचे मालक असतील आणि जे काही सांगितलेलं असेल मालकाने ते सर्व काही कामे त्यांनी करायची असतील आणि ते वैयक्तिक काम असलं तरीही, असं म्हणतच निकीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. हा टास्क ऐकून निकीच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर तुम्हाला या गेममध्ये निकीला कोणता रोल दिला पाहिजेत हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्व सर्व सदस्यांना खूप मोठा धक्का बसतो. निकीला, जान्हवीला आणि अंकिताला तर मात्र खूप मोठा धक्का बसतो. तर निकी ही रडतच बिग बॉसकडे हात जोडून म्हणत असते, प्लीज बिग बॉस असं करू नका, प्लीज असा टास्क देऊ नका. कारण निकी मात्र खूपच घाबरलेली असते. तर तुम्हाला या टास्कबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या 8 सदस्यापैकी कुणाला वोट द्यायचा आहे आणि तुमचा सपोर्ट कुणाला आहे तेही सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर या आठवड्यामध्ये कोणता सदस्य हा घराबाहेर जाईल आणि कोणता सदस्य हा बाजी मारून पुढच्या आठवड्यामध्ये आणि तुम्हाला विनर म्हणून कोणाला बघायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.